केवळ मक्तेदार पोसायचं काम या मतदारसंघामध्ये गेले अनेक वर्ष चालू आहे आणि म्हणून ही मक्तेदारी पुन्हा एकदा मोडण्यासाठी आपण सर्वांनी चंग बांधण्याची गरज आहे. आणि म्हणून काँग्रेस आहे बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखालची आणि आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येऊन या तालुक्यामध्ये परिवर्तन घडवायचं ज्या जिद्दीनं आणि ईर्ष्येनं आम्ही सगळेजण या निवडणुकीत उतरलोय. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की हे होम पिच आहे राहुल दादांचं आणि आमचं, आणि म्हणून फार मोठी जबाबदारी आहे. राहुल दादा देसाई आणि आम्ही एकत्र आलो आणि या निव सातशे मतात त्यावेळेला तुम्ही आम्ही बाजूला होतो, शेखर आता आपण सगळे एकत्र आलो आणि म्हणून मला सातशे मताचं नाही, मला माझी अपेक्षा आहे की साधारणपणे तीन ते चार हजार मताच्या लीडनं आपण आणायचं आहे. आणि जिल्ह्यातले जे मतदारसंघ आहेत निवडून येणारे त्याच्यामध्ये सर्वात अधिक मताचं लीड घेऊन आपल्याला या ठिकाणी राहुल दादांना जिल्हा परिषदेवर पाठवायचं आहे. आता दुसरे उमेदवार आहेत आमचे अशोकराव ढेंगे, अतिशय संयमी माणूस, सरळ माणूस, स्वच्छ माणूस, तिड्या टिपड्यातला नाही, कुणाचंही नुकसान कधी केलेलं नाही, त्याच्या हातून नुकसान होणार नाही, मेजर आहेत ते, रिटायर्ड मेजर. अधिकारशाही, हुकुमशाही, व्यक्तिगत जीवनामध्ये सुद्धा वादविवाद लावून लोकांना हॅरॅसमेंट करणारी जी प्रवृत्ती आहे ती रोखण्यासाठी आणि विकासाचं काम हे पारदर्शक पद्धतीनं करण्यासाठी या निवडणुकीला फार महत्त्वाचं स्थान आहे. आणि म्हणून माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही सर्वजण म्हणजे प्रत्येकजण राहुल देसाई आहात अशा पद्धतीची भूमिका घेऊन ही जबाबदारी आमची सर्वांची आहे. आम्ही एकोप्यानं या तालुक्यामध्ये राजकारण पुढच्या काळामध्ये सुद्धा करणार आहोत असा शब्द पुन्हा एकदा या निवडणुकीच्या निमित्तानं मी तुम्हाला देतो. आपण सर्वांनी मिळून काम करूया एवढीच या निमित्तानं मी तुम्हाला विनंती करतो. चिन्ह मगाशी रणजितदादांनी सांगितलं, रिक्षा आहे, सामान्य माणसाची रिक्षा आहे, तुम्हाला सर्वांना माहिती असणारी आहे. आणि चिन्ह कधी काय फार अवघड नसते, चार चार आठ आठ दिवसात चिन्ह बदलून सुद्धा इतिहास घडवलेली हिंदुस्थानात लोक आहेत. आणि म्हणून हे चिन्ह आपलं चिन्ह आहे आणि या चिन्हावर ही निवडणूक आपल्याला लढवायची आहे. अवघे सहा दिवस आहेत, मला वाटते सहा का सात दिवस आहेत. आणि म्हणून तुमची जबाबदारी आता आहे, उमेदवारावर काय अवलंबून राहायचं नाही. आता गावागावातल्या आपण बैठका घ्या. आपल्या आठ का नऊ वर्ष झाली दादा, किती वर्ष झाली? नऊ वर्ष झाली. का कुणाला माहिती, राज्यकर्त्यांना असं वाटतं की इथं लोकप्रतिनिधीचं राज्य येऊ नये, सत्ता केवळ आमदार खासदार मंत्र्यांच्याच हातात राहावी आणि